बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड यांची कथा अनाथांचा नाथ. त्यांची गोष्ट वेगळी होती. त्यांना नाथा होता, अनाथांचा नाथ. कधी म्हणू नका मी नाथाचा आहे, माझी आई धरणी माता, माझा बाप नाथ आहे, असं शिकवायचं आईबाप नसलेल्या पोरांना. त्याला कारणही तसं खास. विश्वनाथांनी त्याला दत्तक घेतलं होतं, पण विश्वनाथांच्या पत्नीने प्रतिपाळ केला होता. तो बिचारा अनाथ म्हणून सांगून सवरून कधी कमी केलं होतं का? नाही. पण सांगे बिचारा अनाथ आहे, मी प्रतिपाळ करते, असा सांगावा धाडे. सांगावा सर्वत्र पसरला होता. नाथा ज्यावेळी स्वतःच्या पायावर उभा राहिला, त्याने सर्व दोन मुले दत्तक घेतली अनाथालयातून. अनाथ ठेवले लेबल पुसून सनाथ केले. त्यातलाच एक सुनाथा आणि दुसरा बाप्पा. सुनाथा गोरा पान, बाप्पा श्यामल. सुनाथा प्रगतीत बरा, बाप्पा सर्वात पुढे, फार पुढे, इतका पुढे की प्रगतीने दौडीत दमावे. एक वचनी, एक पाठी, एक लक्षी, सारच और. बाप्पाला सर्व पुस्तके पाठ होती, उभी आडवी. सुनाथा प्रगतीत बरा होता, पण माणूस म्हणून फार मोठा होता. अनाथांचा नाथ भार बाप्पा सुनाथा, कोणी द्रवी त्याला दुःख घेई हाता, नाही कुणा रडवे बघू शके सुनाथा, माणुसकीचे घमेले डोईवर आता. सुनाथाने पोरगं दत्तक घेतलं. बिचारा आई बाप्पा विना आहे, घरी आणलं. सुनाथाने विचार केला नाही की त्याचा प्रतिपाळ कोण कसे करेल. सुनाथाने सोमवतीच्या हाती सोपवला. आईनेही प्रतिपाळ केला. घासातला घास काढून अर्धे जेवण स्वतः जेवून त्याचे काय नाव ठेवावे? मग विसोबा नाव ठेवले. विश्वनाथ बाप, सोमवती आई. विसोबा तिसरा पुत्र. विसोबा भराभरा शिकला, मोठा झाला, लग्न लावले आणि बायकोचे डोके सुजले. आम्ही का पोसावे त्याचे आईबाप? तिन्ही मुलांनी 4-4 महिने वाटून घ्यावेत. झालं, ठरलं की 4-4 महिने आईबाप वाटले गेले. 4 महिने होत आले. मोठी सून हाय हुस्स करू लागली, मधलीकडे जा म्हणू लागली. अळटळ जेवणाची चहा पाण्याची चणचण भासू लागली. बिचारे आईबाप बाहेर निघाले. मुलगा बायकोच्या अधीन होता. गप्प गप्प बसून बघत होता.
मधलीचे धाबे दणाणले. 4 महिने आईबाप पोसायचे. अरे है क्या खाना खजाना खोला क्या हमने? मधली काकू करू लागली. मधला गप्प गप्प. ट्रंक वळकटी घेऊन आईबाप हजर झाले. ट्रंकेची चावी सासरेबुवा जानव्यात ठेवीत. सारखे दार लावून पैसे मोजत. सून भोकातून बघे. नाण्याने भरल्या थैल्या. रोज काय मोजायच्या? छन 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 तिला गंमत वाटे. एकदा सासू सासरे फिरायला बाहेर पडले. हिने किल्लीवाल्याला बोलावून कुलूप उघडले. त्या नोटांच्या ट्रंकेचे. नानीच नाणी, बॅग भर नाणी आणि खाली 2 मोठे दगड. बापरे, हे दगड कशाला, कसे? आमच्या डोक्यात घालणार बहुधा. आम्ही झोपलो की. मग ती जागसूद झोपू लागली. सासू सासरे दोघांकडे संशयाने पाहू लागली. नवऱ्यास बजावले. 4 महिने होतात, सायंकाळी धाकला दीर आहे, त्याच्याकडे पोचवा. का ग? नवरा बिचारा प्रश्न केला ना बायकोला. ते सासू सासरे मोठे दगड बॅगेत ठेवून आहेत, जपून वागा. आईबाप आईबाप म्हणता तो दगड डोक्यात घालून आपला खून करतील. इतका धोसरा, इतका धोसरा की मुलास खरेच वाटू लागले आपले माय पिता असे दुष्ट कृत्य करतील. तो आपल्या खोलीस आतून कडी लावून झोपू लागला. आईबाप बिचारे. हळूहळू सुनेला हाव सुटली. रात्रीचे जेवण बंद झाले म्हणजे आईबाप उपाशी, नि ही नि नवरा तुपाशी. नवऱ्यास पत्ताच नव्हता. सारा छळ मुकाट चालू होता. एक दिवस देवळातून घरीच आले नाहीत. कशासाठी जावे, उपाशी ठेवते रोज. मुलास कसे सांगावे? मुलास दुःख होईल, तो उपास तापास करू लागेल. नको नको, त्यापेक्षा घर नको, देवळातच भले. प्रसाद मिळतो गोड गोड, पोट भरत नाही पण थोडाफार आधार मिळतो. जेवणाच्या बदल्यात ढेरीभर प्रसाद खातात आणि जेवण फुकट घालवतात. सून फूस लावी, आता शिजवीतच नाही, सबबी सांगे. मुलगा रागावे आईबापांवर. चित्र रंगवावे तसे रंगते, बिघडवले तर बिघडते, विस्कटलं तर विस्कटते. आई बाप उपाशी राहू लागले तरी मरत नव्हते. दिवसा पोटभर जेवत होते. मुलगा बघत राही, किती हे खाणं, चरणं, कोंबणं. देवळात एक श्रीमंत तरुण ये, रोज मायबापांना बघे, त्यास कोणी नव्हतं. एक दिवस त्या दोघांना घेऊन गेला. 5 पक्वाने खाऊ घातली.
आता रहा मजकडे, मलाही कोणी नाही. उपाशी तापाशी घरी राहण्यापेक्षा इथेच राहू, छळ तरी होणार नाही. उपाशी आईबापांना घर नवे लाभले, तब्येत छान सुधारली. प्रेमासारखे दुसरे शक्तिवर्धक नाही हेच खरं. मुलगा शोधून दमला, हळूहळू विसरला, बायकोच्या अधीन झाला. मुलगा बायकोला, मुलगी जन्माला हेच खरं. Son is for wife and water is for life हेच खरं. अगदी सत्य. इंग्रजीत नव्हे तरी सार्वत्रिक सत्य. तर इंग्रजी रूप असला श्रीमंत माणूस त्यांना घरी घेऊन गेला आणि पोटभर पाहुणचार केला. आता रोज तुमचे चरण या घरास लागू देत, मी गाडीने घरी अलिशान सोडतो. त्याची इंपाला घरी घेऊन गल्लीबोळात शिरली. मुलगा सून चकित. मुलाचे फार मोठे साहेब होते ते. सून तर नमूनच गेली जेव्हा ते आईबाबांच्या पाया पडले. मला भाग्य थोर, मला नव्याने आईबाप लाभले. त्यांचे आईबाबा स्वर्गात होते. यांना सोन्याची ठेव म्हणून जपा, कधी दुःख देऊ नका. दुःखाचा वाराही नको, स्पर्शही नको. पुन्हा पुन्हा बजावले, निघून गेले. आता कंपल्सरी लाड हावरटांचे, सून म्हणाली. लाड नको, राहू देत, माणसासारखं तरी वागवा. बाबा कडवटपणे म्हणाले. असं का कुचकं नासकं बोलता? सून करदावली. अगं रोज सायंकाळी उपाशी ठेवतेस, वाटायला पाहिजे काहीतरी लाज. मुलासमोर शोभा नको म्हणून सून गप्प गप्प ऐकून घेतलं ना. आता जेवा. पोटभर जेवण दिलं. सायंकाळ रात्र छान गेली. आईबाप खुशम खुश. हे दगड कशास ट्रंकेत ठेवलेत बाबा? मुलाने विचारून टाकले. अरे आमच्यासाठी आहेत ते. फार जीवास लागले तर दगड डोक्यात घालून जीव संपवावा. सुनेस जीवास लागले. ती काही त्यांच्या जीवावर उठली नव्हती. छळ करताना जीव घ्यावा असं मनी नव्हतं. असं का बोलता? मुलगा रडू लागला. स्पुंदून स्पुंदून रडू लागला. तसे आईबाप विरघळले. अनाथांचा नाथ झालेला तो श्रीमंत माणूस पाहुणचार म्हणून आईबाबांना घेऊन गेला. सून एकटी झाली. नवरा दुकान चालेना म्हणून घरी होता. जेवा खायचे हाल चालू झाले. आईबाप मात्र साजूक नाजूक तुपाशी जेवत होते. एक अनाथालय उघडूया, माझ्या भारी मनात आहे.
बाबा म्हणाले. अन्नान्न दशा झालेली गरीब माणसे नाथामध्ये जेवू लागली, आशिष देऊ लागली. एक दिवस नवरा सून त्या नाथात आले, पोटभर जेवले. आईबाप देखरेख करीत होते, ते लाजले. शेवटी कीर्तन झाले. मुलगा सून थांबले. अनाथांचा नाथ झाला एकलाच घरी. खुश झाली मुले माणसे, खुश झाल्या पोरी. अन्न वस्त्र मिळाले सारी लयलूट. कशालाही कमी नव्हते, सारी भरे तूट. वस्त्रालंकारे सारी नटलेली सजलेली माणसे. भरे पीक समृद्धीचे टंच भरलेली कणसे. गाऊ ईश्वराचे गान, ईश्वर ही सर्व साक्षी. दूर गगनी भरारी घेतेस गरुड पक्षी. अनाथांचा नाथ वाडी पंगतीत साऱ्या. खुश करी मुले जैशा पंख लाविल्या पर्या. आईबाप सुनेस म्हणाले, बरे चालले आहे ना आमच्या विना? चुकलो हो मी, साप चुकले. सून पाया पडली. मग सारे गोड झाले. श्रीमंत माणूस ते बघून म्हणाला, रहा येथे, मी अनाथांचा नाथ आहे. ज्यांचा नाथ आहे तो अनाथ कसा? मुलगा सून समजले, काम करू लागले झडझडून, आळस सोडून. साठा उत्तराची कहाणी अशी संपन्न झाली. सारे सुख सुख झाले. इति अलम. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.